मंडळी, कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वन सध्या चर्चेत आहे. आपण या व्हेरियंटबद्दल जाणून घेणार आहोत, त्याची वैशिष्ट्ये, लक्षणे आणि प्रतिबंधात्मक उपाय. ही माहिती तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरेलच. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस मध्ये कोविड नाईन्टीन जो आला त्यानं जगभरामध्ये फार मोठं थैमान माजवलं आणि त्यामध्ये खूप सारे लोक, खूप सारे लहान मुलं आणि वृद्ध लोक जे आहेत त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. आणि परत एकदा अशाच एका कोरोनाच्या व्हेरियंटनं दस्तक दिलेली आहे. चला तर आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी दीपक सर, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपल्या आजच्या व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आपण पाहू जे एन वन म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती आहेत, त्यामध्ये भारतामध्ये सध्या स्थिती याबद्दल काय आहे हे पाहून हे आपण या ठिकाणी पाहून घेऊया. त्याचबरोबर याच्यामध्ये असणारे याच्यावर असणारे प्रतिबंधात्मक उपाय कोणते कोणते आहेत याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेऊ. त्याचबरोबर लसीकरण आणि उपचार यावर काय उपचार आहेत का हे सुद्धा या ठिकाणी जाणून घेऊया. आणि याच्या रिलेटेड तुम्हाला एक दिलेला प्रश्न या ठिकाणी सगळ्यात शेवटी आपण पाहूया. चला तर आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात. जे एन वन म्हणजे नेमकं काय आहे? जे एन वन हा कोविड नाईन्टीन या विषाणूच्या ओमिक्रॉनच्या B A two eighty six उपप्रकाराचा एक उपप्रकार आहे. हा व्हेरियंट सुरुवातीला दोन हजार तेवीस मध्ये दिसला होता, परंतु त्यावेळेस तो एवढा व्हायरल नव्हता आणि एवढा डेडली पण त्या ठिकाणी नव्हता, कारण त्याच्यामध्ये एक दोन तीन वर्षामध्ये म्युटेशन झालेलं आहे. त्यालाच आपण उत्परिवर्तन असं म्हणतो. म्युटेशन म्हणजेच काय, हा जो ओमिक्रॉनचाच हा एक व्हेरियंट आहे, म्हणजे नेमकं काय आहे, हा व्हेरियंट म्हणजे असतो काय, तर त्याच्या जीन्समध्ये काहीतरी चेंजेस होत असतात आणि चेंजेस झाल्यानंतर ना तो अगोदरपेक्षा अत्यंत जरासा डेडली त्या ठिकाणी होऊ शकतो किंवा तो त्याची लक्षणं त्या ठिकाणी चेंजेस करत असतो. त्यामुळं याचे खूप सारे व्हेरियंट्स आपल्याला दिसतात. कोविड नाईन्टीन याचे खूप सारे व्हेरियंट्स येऊन गेलेले आहेत, त्यापैकीच ओमिक्रॉन, डेल्टा ह्या ह्यामधलाच हा जो आहे आता आलेला जे एन वन हा एक प्रकार आहे, लक्षात घ्या. हा व्हेरियंट अधिक संसर्गजन्य आहे, पूर्वीच्या व्हेरियंटच्या तुलनेत फार वेगानं पसरतोय आणि याचे सिंगापूर, थायलंड, मलेशिया, चायना या देशामध्ये जास्तीत जास्त संख्या त्या ठिकाणी आपल्याला रुग्णांची दिसत आहे. त्यामुळेच तो सध्या जगभरात प्रमुख व्हेरियंट म्हणून उदयास आलेला आहे आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा तो छुप्या पावलाने या ठिकाणी एंटर झालेला आहे.
चला तर आपण या बद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयास. त्याच अगोदर आपण जरासा आमच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतोय. तक्षशिला क्लासेस खोतवाडी इयत्ता पहिली ते दहावी नवीन बॅच आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. प्रवेश सुरू आहेत. इयत्ता दहावीची नवीन बॅच या ठिकाणी पाच मे पासून प्रारंभ झालेली आहे. त्याचबरोबर पाचवी ते नववीची नवीन बॅच या ठिकाणी दहा जून पासून प्रारंभ होत आहे. कोणाला संपर्क करायचा असेल तर तुम्ही अवश्य संपर्क करू शकताय. खाली दिलेल्या नंबरवर दीपक सर हा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही सेव्ह करून त्या ठिकाणी आपण संपर्क करू शकताय. अत्यंत चांगला रिझल्ट आपल्या क्लासचा प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी असतो. निश्चितपणे तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करा आणि आपला प्रवेश पक्का करा. चला परत आपण आपल्या या व्हिडिओमध्ये येऊया. ओमिक्रॉन चा जो व्हेरिएंट आहे जे एन वन याची नेमकी लक्षणं आहेत कोणती? तर बघा, जे एन वन च्या लक्षणांमध्ये सौम्य ताप असतो, त्याचबरोबर कोरडा खोकला, घसा दुखणे, नाक वाहणे, त्याचबरोबर थकवा जाणवणे, डोकेदुखी आणि पोटदुखी तसेच जुलाब यांचा देखील समावेश यामध्ये आहे. जसे की कोविड नाईन्टीनची जी लक्षणे होते त्यासारखी नाईन्टी पर्सेंट सेम त्या ठिकाणी आपल्याला ही लक्षणे दिसतात. ही लक्षणे सामान्यतः फ्लू आणि सर्दीसारखेच असू शकतात, त्यामुळे सतर्क राहणे आवश्यकच आहे. मग आपण जाणून घेऊया की भारतामध्ये या जे एन वन बद्दल काय नेमकी स्थिती सध्याच्या घडीला आहे. चला तर पाहूया. बघा, वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत भारतात जे एन वन या कोरोना व्हेरिएंटचे एकूण दोनशे सत्तावन्न सक्रिय रुग्ण आढळलेले आहेत. भारतामध्ये जे एन वनच्या काही प्रकारांची नोंद झालेली आहे. त्याचमध्ये केरळ हे जे राज्य आहे नेहमी अग्रेसिव्ह असतं या कोणत्याही रोगाच्या बाबतीमध्ये सुरुवातीला केरळ राज्यच येतं. ओके, कारण यामध्ये एका सत्तर वयाच्या वृद्धाचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे जे एन वन मुळे. त्याचबरोबर मुंबई, अहमदाबाद आणि चेन्नई सारख्या शहरांमध्ये सौम्य लक्षणांसह काही रुग्ण आढळलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सध्या छप्पन रुग्ण आहेत. यामध्ये एक नंबरला फर्स्ट नंबरला राज्य जे आहे ते केरळ आहे, त्याचबरोबर सेकंड नंबरला राज्य जे आहे तामिळनाडू आहे आणि थर्ड नंबरला राज्य जे आहे ते महाराष्ट्र आहे आणि चार नंबरला आहे ते गुजरात आहे. ओके, अशा प्रकारे रुग्णांची संख्या या ठिकाणी वाढत आहे. सध्या महाराष्ट्रामधील परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे असं सध्याचे आरोग्यमंत्री जे आहेत त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, परंतु आपण सर्वांनी खबरदारी घेणे ही आवश्यक आहे. चला, याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहे? सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरणे, जे की कोविड नाईन्टीन जो होता त्यामध्ये ही सेम होतं. मास्क वापरणे, हात स्वच्छ धुणे, गर्दीपासून दूर राहणे, त्यालाच आपण सोशल डिस्टन्स असं म्हणतो आहे, आणि ही लक्षणे आढळल्यास त्वरित चाचणी करणे हे उपाय फार महत्त्वाचे आहे. तसेच लसीकरण पूर्ण करणे आणि बूस्टर डोस घेणे सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. कोविड नाईन्टीनच्या बाबतीत आपण पाहिलं होतं की त्या ठिकाणी कोविडशील्ड ओके, ही लस त्या ठिकाणी बरेच किंवा कोवॅक्सिन ही जी लस आहे त्या ठिकाणी भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात देण्यात आलेली होती. भारतामध्ये सध्या जेम कोवॅक नाईन्टीन नावाची एम आर एन ए लस उपलब्ध आहे, जी विशेषतः ओमिक्रॉन व्हेरिएंटसाठी तयार करण्यात आलेली होती आणि याचा उपयोग या ठिकाणी करण्यात येऊ शकतो, कारण हा व्हेरिएंट जो आहे तो ओमिक्रॉनचा आहे. लसीकरण आणि ह्याच्यावर उपचार, ओके, हे जरासं आपण पाहूया. सध्याची लस जे एन वन विरुद्ध काही प्रमाणामध्ये संरक्षण देत असते, जी की आता आपण पाहिली. अमेरिकेतील F D A food drugs and एजन्सीने नवीन व्हेरिएंटसाठी लसी अद्ययावत करण्याची शिफारस केलेली आहे. बहुतेक रुग्णांना घरीच विश्रांती आणि पुरेसे पाणी आणि किंवा खोकल्यासाठी औषधे घेऊन बरे वाटते. जे एन वन हा अधिक संसर्गजन्य असला तरी तो गंभीर आजाराचे कारण ठरत नाहीये. आपण सर्वांनी खबरदारी घेऊन लसीकरण करून आणि आरोग्याच्या सवयीचे पालन करून सुरक्षित आपण राहू शकतो. सगळ्यात शेवटी आपल्याला याबद्दल असणारा एक छोटासा प्रश्न, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य द्यायचं आहे. बघा, प्रश्न आहे, कोरोना व्हेरिएंट जे एन वन ची कोणती वैशिष्ट्ये खालीलपैकी खरी आहेत? व्हेरिएंट डेल्टा प्रकाराचा उपप्रकार आहे. जे एन वन हा ओमिक्रॉनच्या B A two eighty six उपप्रकारातून उद्भवलेला आहे. जे एन वन मुळे गंभीर लक्षणे हमखास होतात. आणि डी आहे, यासाठी कोणत्याही लसी उपयुक्त नाहीत. याचं उत्तर तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुमच्या उत्तराची वाट पाहत आहे. माहिती आपणास उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद. सुरक्षित राहा. Take care. जय हिंद, जय भारत.